Shaktipeeth mahamarg रद्द.
महामार्ग मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी परत पाठवलंय.
ह्या सरकारनं सीमांकन बंद करून आमची जमीन आमच्या ताब्यात राहू द्यावा, खाऊ द्यावा आम्हाला पोट भरून. आत्महत्याचाच विषय आमच्याकडे, कारण भूमीही नाहीत ना, आम्हाला जगण्याचा उपयोग का काहीच राहिलेली नाही. त्या अर्थी आम्ही रस्त्यावर येणार, रस्त्यावर आल्यानंतर पोट भरणा गेलो आत्महत्या करणार, बाकी काय करणार आहेत? विषय काय आमच्याकडे दुसरा राहणार आहे? शेवटी आत्महत्याच करणार, याच्याशिवाय काय पर्याय आमच्याकडे शेतकऱ्याकडे राहणार आहे?
आम्ही काय खायचं? लाडक्या बहिणी दीड दीड हजार रुपये आम्हाला काय होईल? वापस घ्या ते तुमची लाडकी बहीण, पण शेती नाही जात.
Shaktipeeth mahamarg रद्द.
असा राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणारा.
आम्ही जमीन देणार नाही, एक इंच सुद्धा देणार नाही. आमची रक्त सांडली तरी चालेल, कारण आम्ही जमीन देणार नाही. त्यांचा विकास ती करून घेते, आम्हाला त्यांचा विकास नको आहे. आमचा आम्हाला रान पाहिजे, शेती आम्ही सोडतच नाही, देणार नाही तर नाही. आणि आली तर मापायला ते ठेंगडी घेऊनच आम्ही उभा राहणार आहे. एखाद्याचा जीव गेला तर चालेल, रक्त सांडली तर चालेल.
शेती आमच्या हक्काची, जमीन आमच्या बापाची. मग आहेतच की ठेंगे, आम्हीच काय मरून पडला, आम्ही बी रणरागिणीच आहे, त्याच्यामध्ये हाय काय करायचं ते आमच्या बी हातात.
जमीनच नाही, मग खायचं काय पोटाला? चाळीस माणूस घरात आहे, तीन हिरीत. मग आम्हाला सरकारने हिरीत मोजवा वर्ण करावा रस्ता चाळीस माणसासनी.
तुमचे पैसे किती आम्ही विचारत नाहीत, बरोबर आहे? तुम्हाला शेती किती आहे? सात बारा दावा, एक एकर शेती असली नाही म्हणतात, दोन तीन एकर शेती पाहिजे. मग मुली देणार कसं?
आमचा जन्म गेला इथं भांगलून टुंगलून. हा शेती करतात पोरं, काय या भाड्याने नोकऱ्या लावल्या का रणक्या झाल्या त्यांच्या? हा यांच्या का मडी खायची काय? काय यांच्या बायला न्यायच्या कुणीकडे?
मत घ्यायला हे जी आर काढून दिलाय, बघा तुम्ही वाचा, रस्ता होत नाही आणि मत द्या, निवडून द्या.
आणि आता बोंबला
आणि आता रस्ता करणार तुम्ही, त्यासनी सुट्टी नाही.
म्हणते मग आम्ही हे करत नाही, तुमची शेती थांबवणार. मग आता का थांबवणार? निवडून आलास म्हणून आता शेती तुझे
दुसरा मार्ग बघतो म्हणजे इकडे का काढलाय? आणि
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Trishul चॅनलवर, जिथं सत्याचा त्रिशूल भ्रष्टाचाराच्या काळजाला भेदतो. आज आपण बोलणार आहोत Shaktipeeth mahamarg ह्या लुटारू बेईमान योजनेवर, जी आपल्या शेतकऱ्यांना, छोट्या व्यापाऱ्यांना आणि गावखेड्यांना कब्रस्तानात ढकलणार आहे. हा रस्ता नाही, हा आहे आपल्या आयुष्याचा शेवट. हा रस्ता नकोच, नाहीतर आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. यामागे आहे भ्रष्टाचाराचा काळा डाव आणि तो रचणारे आहेत आपले मुख्यमंत्री आणि त्यांचे बेईमान साथीदार. चला सत्य उघड करूयात आणि या लुटारूंना धडा शिकूयात. त्याआधी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा. Shaktipeeth mahamarg हा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास आणि महामंडळाचा ढोंगी प्रकल्प आहे. हा आठशे दोन किलोमीटरचा रस्ता वर्धेतल्या पवनारपासून सिंधुदुर्गातल्या पात्रादेवीपर्यंत जाणार आहे. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि सांगली, त्यानंतर कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग मार्गे गोवा, ह्या बारा जिल्ह्यातून हा मार्ग आपल्या आयुष्यावरून धडाधड जाणार आहे. सरकार म्हणतंय की हा रस्ता कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची आई तुळजाभवानी ते पात्रादेवी यांना जोडेल, पर्यटन वाढेल आणि नागपूर गोवा प्रवास अठरा तासावरून सात ते आठ तासावर येईल. पण मग कोणासाठी? आपल्या गावकऱ्यांसाठी नाही, फक्त श्रीमंतांसाठी, ठेकेदारांसाठी. ह्यासाठी सत्तावीस हजार एकर सुपीक जमीन हिसकावली जाणार आहे आपल्या शेतकऱ्यांची, आदिवासींची. आणि मोबदला हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे. सरकार खोटं बोलतंय की शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळेल. शेतकऱ्यांनो ऐका, तुम्हाला चारपट पाचपट मोबदला कधीच मिळणार नाही. हा भ्रम काढून टाका डोक्यातून. तुम्हाला फक्त बाजारभावाप्रमाणे म्हणजेच रजिस्ट्रीच्या किमती इतके कवडी मोल पैसे मिळतील. तुमच्या आयुष्यभर राबलेल्या जमिनीची किंमत काय? दोन पैसे. ही लूट आहे. आणि ही लूट कोण करतंय? आपले मुख्यमंत्री आणि त्यांची लुटारू टोळी. देवाचं नाव पुढं करून आणि आपल्याला भावनिक बनवून संपवण्यात येणार आहे. एक प्रश्न विचारतो, तुमच्या जमिनीची किंमत दोन पैशात विकणाऱ्या या भ्रष्ट सरकारला तुम्ही माफ करणार आहे का? उत्तर द्या. हा वाद पाहताना भगतसिंग यांचा इतिहास डोळ्यासमोर येतो. एकोणीसशे एकोणतीस मध्ये ब्रिटिशांनी पब्लिक सेफ्टी बिल आणलं. म्हणाले लोकांचं रक्षण, पण खरं काय? जनतेचा आवाज दाबायचा. तेव्हा भगतसिंगांनी संसदेत बॉम्ब फेकले, पॉम्पलेट्स टाकली आणि सत्तेला ठणकावलं. हा दडपशाहीचा कायदा जनतेच्या विरोधात आहे. आज जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस आणि हा Shaktipeeth mahamarg पाहिलं तर तेच दिसतं. सरकार ढोंग करतंय की विकास विकास, पण कोणाचा विकास? शेतकऱ्यांच्या जमिनी लुटून आदिवासींचं आयुष्य उद्ध्वस्त करून कोण श्रीमंत होणार? आणि हा सगळा डाव कोण रचतंय? आपले मुख्यमंत्री. अरे तुम्ही जनतेचे नेते नाही, भ्रष्ट ठेकेदारांचे चाकर आहात. तुम्ही शेतकऱ्यांचं रक्त पिऊन आदिवासींच्या जमिनी लुटून सत्तेची मस्ती करताय. आणि तुमचे समर्थक लोकप्रतिनिधी, तुम्ही तर भ्रष्टाचाराचे दलाल आहात. अरे लाज वाटत नाही का जनतेच्या पाठीत खंजीर खुपसताना? तुम्ही सत्तेच्या गादीवर बसून गावखेड्यांचं कब्रस्तान बनवताय. पण ऐका, जनतेचा राग आता उसळणार आहे आणि तुम्हाला खाली नक्कीच खेचणार आहे. एक प्रश्न विचारतो भावांनो, आज भगतसिंग जर का असते तर या लुटारूंना काय धडा शिकवला असता त्यांनी? आणि यावर तुम्ही काय करणार आहात? उत्तर अपेक्षित आहे. चला एक हृदयद्रावक गोष्ट सांगतो. यवतमाळच्या गावात रामू काका राहायचे. त्यांचं दहा एकर शेत होतं. हिरवंगार सुपीक कापूस, तूर, बाजरी पिकायची. रामू काकांनी आपल्या मुलांना सुनांना त्या जमिनीवर रक्ताचं पाणी करून राबवलं. पण एक दिवस बातमी आली की हा Shaktipeeth mahamarg तुमच्या जमिनीवरून जाणार. रामू काकांनी विचारलं, माझी जमीन कोण परत देणार? माझ्या पोरांचं पोट कसं भरायचं? आता रामू काकांची जमीन गेली. त्यांना काही पैसे मिळाले, पण किती? फक्त रजिस्ट्रीच्या भावाप्रमाणे. त्या किमती इतके सरकारने चारपट पाचपट मोबदल्याचं ढोंग केलं, पण रामू काकांना फसवलं. आणि त्या पैशांनी काय झालं? गावात दारूची दुकानं वाढली. रामू काकांचा नातू संदीप व्यसनात अडकला. त्यानं बाईक घेतली, पण आता तो गावभर भटकतो. आयुष्य उद्ध्वस्त. रामू काकांचं कुटुंब रस्त्यावर आलं. हा पैसा काय सुख देणार का? हा रस्ता शेतकऱ्यांचं आयुष्य संपवणार आहे. आणि फक्त रामू काकाच नाही तर सांगली, कोल्हापूर, बीड, हिंगोली सगळीकडे शेतकरी रडतायत. त्यांची जमीन, त्यांची संस्कृती, त्यांचा अभिमान या रस्त्याखाली चिरडला जाणार. आणि हे सगळं कोणासाठी? सरकारच्या भ्रष्ट ठेकेदारांसाठी. आता सांगा, तुमच्या कुटुंबाचं आयुष्य असं उद्ध्वस्त करणाऱ्या या रस्त्याला तुम्ही पाठिंबा द्याल का? शेतकऱ्यांनो, आणखी एक सत्य ऐका. या शक्तिपीठ महामार्गावर फक्त सव्वीस क्रॉसिंग बोगदे आहेत आणि प्रत्येक बोगदा पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे काय, तुमचं शेत जर रस्त्याच्या पलीकडे असेल तर तुम्हाला शेतात जायला किमान वीस ते तीस किलोमीटर फिरावं लागेल. विचार करा, तुमची पिकं पाण्यासाठी तडपडतायत, तुमची जनावरं भुकेलेली आहेत आणि तुम्ही वीस किलोमीटरचा फेरा मारताय. हा विकास? हा तर शेतकऱ्यांचा थेट छळ आहे. या बोगद्यामुळं तुमची शेतं दोन तुकड्यात विभागली जाणार. तुम्हाला शेतात जाणं अशक्य होईल, तुमचं पीक वाया जाणार, तुमचं नुकसान होणार. आणि सरकारला याची पर्वा आहे का? नाही, कारण त्यांना तुमचं नुकसान नाही, ठेकेदारांचे खिसे हवे आहेत. आपले मुख्यमंत्री आणि त्यांचे लुटारू साथीदार, तुम्ही शेतकऱ्यांना रस्त्यावर आणताय आणि तुम्हाला लाजही वाटत नाही. सांगा भावांनो, रोज वीस किलोमीटर फिरून शेतात जाणं तुम्हाला मान्य आहे का? या भ्रष्ट सरकारला हा सवाल करा. आता आपण आपल्या गावाच्या बाजारपेठेकडे येऊ. वर्धेत सुमनताई नावाच्या बाई एक छोटंसं किराण्याचं दुकान चालवायच्या. त्या दुकानातून त्यांनी आपल्या मुलींना शिकवलं, घर चालवलं. पण आता हा रस्ता येणार आणि त्याच्याबरोबर मोठी मोठी मॉल्स, पेट्रोल पंप, हॉटेल्स येणार. सुमनताईचं दुकान कोण चालवणार? त्यांच्यासारखे छोटे व्यापारी कुठं जाणार? गावाच्या बाजारपेठा जिथं आपण हसतो खिदळतो त्या सगळ्या बंद पडणार. या रस्त्यावरून फक्त श्रीमंताच्या गाड्या धावतील, पण आपल्या बाजारात कोण येणार? हा रस्ता आपलं गावच संपवणार आहे. छोट्या व्यापाऱ्यांचं पोट कसं भरायचं? त्यांचा धंदा, त्यांचं स्वप्न या रस्त्याखाली चिरडलं जाणार आहे. आणि हे सगळं कोणासाठी? मोठमोठ्या उद्योगपतींसाठी. आपले मुख्यमंत्री आणि त्यांचे बेईमान लोकप्रतिनिधी. अरे, तुम्ही छोट्या व्यापाऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करताय. तुम्ही जनतेचे सेवक नाही, लुटारू आहात. तुम्ही सत्तेच्या मस्तीत हरवलेले आहात, पण जनतेचा राग तुम्हाला भस्म करेल. माझा प्रश्न आहे, तुमच्या गावच्या बाजारपेठा बंद पडल्या तर तुम्ही कोणाला दोष द्याल? या लुटारूंना की स्वतःला? सांगा भावांनो. आता एक धक्कादायक सत्य सांगतो. सोलापुरातल्या किसनचा किस्सा. किसनचं शेत गेलं ह्या रस्त्यासाठी. त्याला काही पैसे मिळाले, पण किती? ते तेवढेच रजिस्ट्रीवर आहे त्या किमतीनं. चारपट पाचपट मोबदल्याचं ढोंग करणाऱ्या सरकारने किसनला फसवलं. किसनला वाटलं आता आयुष्य सेट, पण काय झालं? त्यानं त्या पैशात गाडी घेतली, दारूत पैसे उडवले, जुगार खेळला. आता किसनचं शेत गेलं, पैसे गेले आणि त्याचं कुटुंब रस्त्यावर आलं. त्याची बायको, त्याचे पोरं सगळे भिकेला लागले. आणि फक्त किशनच का, सगळीकडे असंच होतंय. या रस्त्याच्या नावानं शेतकऱ्यांना कवडी मोल पैसे मिळत आहेत आणि त्या पैशांनी गावात दारू वाढली, जुगार वाढले, तरुण पोरं रस्त्यावर भटकत आहेत. हा पैसा आपल्या गावाचा नाश करतोय, हा रस्ता आपल्या पोरांना उद्ध्वस्त करतोय. आणि हे सगळं कोणामुळे? आपल्या मुख्यमंत्र्यामुळं आणि त्याच्या भ्रष्ट टोळीमुळं. माझ्या प्रश्नांची उत्तर द्या. अजून एक प्रश्न, तुमच्या पोराचं आयुष्य व्यसनात गेलं तर तुम्ही या भ्रष्ट सरकारला माफ करणार का? बोला सोयरे हो, बोला बोला. हा रस्ता फक्त शेतकरी आणि व्यापाऱ्यांनाच नाही तर सगळ्या जनतेचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे. कसं ते ऐका ऐका. पर्यावरणाचा नाश होणार. ह्या रस्त्यासाठी हजारो झाडं तोडली जाणार. सांगली कोल्हापूरच्या जंगलाचा विनाश होईल. पुरं वाढतील आणि प्रदूषण आपल्या मुलांचा गळा घोटेल. हा रस्ता आपल्या पुढच्या पिढीला धूळ आणि मृत्यू देणार आहे. पाण्याची टंचाई वाढणार आहे. रस्ता बनवताना नद्या, ओढे यांचे मार्ग बंद होतील. शेतकऱ्यांना पाणी सुद्धा मिळणार नाही. गावात पिण्याचं पाणी संपेल. हा रस्ता आपल्या गावांना वाळवंट बनवणार आहे. स्थानिक रोजगारांचा मुद्दा घ्या. स्थानिक रोजगार, गावाच्या बाजारपेठा बंद पडल्या तर स्थानिक व्यापार थांबेल. गावातली माणसं बेरोजगार होतील आणि तरुण पोरं शहरात भटकतील. हा रस्ता आपल्या गावातून रोजगार हिसकवणारा आहे. वाढणारी असुरक्षितता. आता सेफ्टी बघा. हा रस्ता बनला ना तर मोठमोठ्या गाड्या, बाहेरची माणसं गावात येतील. गावात चोऱ्या, गुन्हे वाढतील. आपल्या बायका मुली सुरक्षित राहणार नाहीत. हा रस्ता आपल्या गावाची शांतता हिसकवणार आहे. सामाजिक ताणतणाव वाढतील. हा रस्ता गाव विभागेल. शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाणं अशक्य होईल. गावकरी एकमेकांपासून दूर जातील. आपली एकजूट, आपली संस्कृती नष्ट होईल. आणि हे सगळं कोणासाठी? फक्त भ्रष्ट ठेकेदारांसाठी आणि त्या परदेशी उद्योगपतींसाठी. आपले मुख्यमंत्री आणि त्यांची लुटारू लोकप्रतिनिधी, तुम्ही जनतेची लूट करतायत. तुम्ही विकासाचं नाव घेऊन गावखेड्याचं कब्रस्तान बनवतायत. तुम्ही जनतेचे शत्रू आहात आणि जनता आता तुम्हाला हिशोब मागेल. माझा सवाल आहे तुम्हाला, तुमच्या गावाचं पाणी, रोजगार आणि शांतता हिसकवणाऱ्या या रस्त्याला तुम्ही थांबवणार का नाही सांगा. आणि आता सगळ्यात गंभीर सत्य सांगतो. हा Shaktipeeth mahamarg म्हणजे विकासाचा रस्ता नाही. ज्या पद्धतीनं आपण ऐकत होतो, आपल्या बापदाद्यांकडून ऐकत होतो, इतिहासात आपण ऐकलेलं की आपल्या देशाला सोने की चिडिया म्हणायचे, सोन्याचा धूर निघायचा ह्या मातीतून असं म्हणतात. कुठं गेलं सोनं? इंग्रजांनी रेल्वे आणली, सगळं विदेशात नेलं. तसंच आहे सेम. चंद्रपूरच्या आदिवासींची जमीन मातीमोल भावात लुटल्या या लोकांनी. चंद्रपुरात खाणी आहेत, गौण खनिज आहेत आणि या रस्त्याच्या नावानं त्या खाणी परदेशात उद्योगपतींना विकल्या जाणार आणि तिथलं खनिज ते गोव्याच्या बंदरातून थेट परदेशात पाठवलं जाणार आहे. आणि म्हणून सांगतो, हा रस्ता केवळ ह्याच कामासाठी आहे. हा रस्ता आपल्या गावासाठी नाही, आपल्या लोकांसाठी नाही. हा रस्ता फक्त मोठमोठ्या कंपन्यांसाठी, लुटारू उद्योगपतींसाठी बनतोय. सरकारचा हा डाव आहे. आदिवासींची जमीन लुटायची, खनिज परदेशात पाठवायची, आपल्या लोकांना भिकेला लावायचं.
हा भ्रष्टाचार नाही तर मग काय आहे? आणि हा सगळा डाव कोण रचतंय? आपले मुख्यमंत्री आणि त्यांचे सगळे बेईमान भ्रष्ट साथीदार. अरे तुम्ही जनतेचे नेते नाही, लुटारू आहात. तुम्ही आदिवासींच्या जमिनी लुटताय, शेतकऱ्यांचं रक्त पिताय आणि तुम्हाला लाजही वाटत नाही. तुम्ही सत्तेच्या नशेत आहात, पण जनतेचा राग तुम्हाला भस्म करेल. सांगा माझ्या भूमिपुत्रांनो, आदिवासींची जमीन लुटणाऱ्या या लुटारूंना तुम्ही तुम्ही कधी माफ करणार का? आणि ऐका, हा रस्ता थांबवायला आपण आवाज उठवला तर सरकार काय करतंय? दडपशाही. शेतकरी आंदोलन करतात तर त्यांच्यावर लाठ्या चालवल्या जातात. छोटे व्यापारी रस्त्यावर उतरतात तर त्यांना धमक्या दिल्या जातात. आदिवासी आपली जमीन वाचवायला लढतात तर त्यांना जेलमध्ये टाकलं जातं. हा काय विकास का? ही तर हुकुमशाही आहे. आपले मुख्यमंत्री आणि त्यांचे लुटारू सरकार जनतेचा आवाज दाबतंय. पण ऐका, हे सरकार विसरलाय की जनतेचा राग जेव्हा उसळतो ना, तेव्हा सत्तेच्या गाद्या उलटतात. भगतसिंगांनी सत्तेला आव्हान दिलं आणि आज आपण तेच करायचं आहे. माझा प्रश्न आहे, तुम्ही लढणार का की या भ्रष्ट सरकारच्या दडपशाहीखाली मरणार? मित्रांनो, आता वेळ आलेली आहे लढण्याची. शेतकरी, छोटे व्यापारी, आदिवासी आणि गावखेड्यातील माणसं सगळ्यांनी एकजुटीने लढायचं. हा रस्ता आपल्या गावाचं, आपल्या संस्कृतीचं, आपल्या पुढच्या पिढीचं कब्रस्तान बनवणार. पण आपण जर एकजुटीने लढलो ना तर हा रस्ता थांबू सुद्धा शकतो. गावागावात युनियन बनवा, रस्त्यावर उतरा. आझाद मैदानात शेतकरी लढले, तुम्हीही लढा. छोट्या व्यापाऱ्यांनी, आदिवासींनी एक व्हायला हवं. सरकारला दाखवून द्या की जनतेचा राग काय असतो. भगतसिंगांनी सुद्धा सत्तेला ठणकवलं आणि आता आपण ठणकवणार. इन्कलाब जिंदाबाद. आता हा रस्ता नकोच असं सगळ्यांनी एकजुटीने ओरडायला पाहिजे. खाली कमेंटमध्ये सांगा, तुम्ही या लढ्याला पाठिंबा देणार का? आपलं Trishul चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा. एक ग्वाही देतो मित्रांनो, Trishul चॅनल सत्याचा आवाज कायम जागा ठेवेल. जागरूक रहा, लढत रहा आणि हा लुटारू रस्ता थांबवा. इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद आणि भेटू पुन्हा.